श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Latur जिल्ह्यातील औसा येथील व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारी देशविदेशामध्ये कार्यरत असणारी संघटना आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून सुलभ पद्धतीने पत्रकारांना अधिस्वीकृती मिळणे, ज्येष्ठ पत्रकारांची पेन्शन योजना, पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विमा संरक्षण कवच, वर्तमानपत्र शासनमान्य यादीवर आणणे, तसेच साप्ताहिकांच्या जाहिरातीचा प्रश्न अशा विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया हे संघटन कार्यरत आहे, असे प्रतिपादन विभागीय अध्यक्ष विजय चोरडिया यांनी केले. कॉम्प्युटर पार्क औसा येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष संगम कोटलवार हे होते. व्यासपीठावर औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगहे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिंतूर तालुका अध्यक्ष भागवत चव्हाण, लातूर जिल्हा संघटक काकासाहेब बुट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शिर्डी येथे व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे महत्त्वपूर्ण अधिवेशन असून या अधिवेशनात औसा तालुक्यातील पत्रकारांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, असेही आवाहन विजय चोरडिया यांनी यावेळी बोलताना केले. या प्रसंगी संगम कोटलवार आणि काशीनाथ सगहे यांनी आपले विचार व्यक्त केले. बैठकीत साठी सर्वश्री विजय बोरफळे, आसिफ पटेल, शमशौल काजी, इलियास चौधरी, सुधीर गंगणे, मजहर पटेल, विवेक देशपांडे, बालाजी उबाळे, विठ्ठल पांचाळ, विनायक मोरे, श्रीकांत सलवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम कांबळे यांनी केले.